नमस्कार. पंकज मीराच्या दुकानात राब राब राबत असतो. त्यावेळेला सत्यजीत त्याची मजा घेत असतो. संध्याकाळी काम करून आल्यानंतर पंकज खूपच थकलेला असतो. त्यावेळेला आजी पंकजला बोलते, काय झालं, एवढंसं काम केलंस तर थकलास? अरे काय म्हणायचं काय तुला? तेव्हा लगेच पंकज बोलतो, आजी प्लीज, आज मी खरंच खूप दमलोय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, दमला असेल तो, जरा त्याच्याकडे बघा तरी, किती काम करून घेतलं या मीराने त्याच्याकडून. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो ना मम्मा, खूप काम करून घेतलं. पण देविका मात्र काहीच बोलत नसते. त्यावेळेला मीरा बोलते, काय काम केलंस पंकज? अरे स्वतःच्या मनाला विचार, फक्त झाडू मारलीस आणि हार ओवलेस तेवढंच, बाकी काय काम करून घेतलं मी तुझ्याकडून? एवढंसं काम करून तू दमलास? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अगं मीरा, तुला सुद्धा वाटायला पाहिजे, अगं तो दमणारच ना, त्याला बबड्या बबड्या करून लहानाचं मोठं केलंय आणि काहीच काही करायचं माहिती नाही, फक्त फुकटचं खायचं. पण आज मात्र तो राब राब राबलाय आणि त्याच्या या कामाचा मोबदला मात्र त्याला दिलाच पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, अगं तू रोजच्या रोज ह्याच्या तोंडावर पैसे फेकत जा ना दिवसाचे, तेव्हा याला पैशाची किंमत कळेल. तेव्हा मीरा पंकजच्या हातात शंभर रुपये टेकते. ते शंभर रुपये बघून पंकजला खूपच राग येतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, तुझ्या तोंडाला आवर घाल, तुझी लायकी आहे ना तेवढेच तुझ्या हातात दिलेत, खरं तर शंभर रुपयाची सुद्धा तुझी लायकी नाही, एक नंबरचा नालायक माणूस आहेस तू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, सासूबाईंमुळे मी तुझ्या दुकानात त्याला काम करून देते, पण तू माझ्या बबड्याशी अशा पद्धतीने वागशील असं मला वाटलं सुद्धा नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझ्या तोंडाला आवर घाल, तोंडातून एकही शब्द काढू नकोस निरूपा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय आणि मला हा विषय ताणायचा नाहीये, आता गप्प बसला तर बरं होईल. आणि ती पंकजला घेते आणि आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, या निरूपाची सवय कधी जाईल काय माहिती, अजून सुद्धा तिला बबड्या बबड्या करत बसायचंच आहे वाटतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेला पंकज सुद्धा येऊन त्या पंक्तीत बसत असतो. तेवढ्यात आजी मोठ्याने बोलते, पंकज काय करतोस तू? एक मिनिट, आम्ही सगळेजण जेवल्यानंतर ही भांडी उचलायची आणि मग तू जेवायला बसायचं.
सगळा ओटा तू आवरायचास पंकज. तेव्हा मात्र पंकज बोलतो, काय हे बघ आजी, हे जरा अति होतंय, मी तुझ्या सगळ्याच गोष्टी ऐकणार नाही आहे, तू काहीही सांगशील आणि मी सहन करेन असं होणार नाही. त्यावेळेला आजी बोलते, आवाज खाली, हा जास्त शहाणपणा करायचा नाही हा, मी सांगते तेवढं करायचं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही सासूबाई, अहो ही आहे ना पनवती, ती करेल ना सगळं, काय ग ए मीरा करशील ना? त्यावेळेला लगेच आजी बोलते, तिने का करायचं, तुझा बबडे आहे ना तो, त्याला तू मदत कर, तू सगळा ओटा आवर त्याच्यासोबत, कळलं का? त्यावेळेला निरूपा बोलते, नाही नाही, तो आवरेल, त्याचं तो बघेल, मी कशाला उगाच या गोष्टींमध्ये पडू. तेव्हा मात्र लगेच आजी बोलते, बघितलंस का पंकज, बघ बघ, अरे तुझी मम्मा सुद्धा आता तुला भाव देत नाही. अरे याच्यावरूनच समजून जायचं पंकज, अरे जेव्हा संकट आपल्यावरती येतं ना तेव्हा आपल्यासोबत कोणी नसतं, पण तुला मात्र त्याची किंमतच कळणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना आजी, हे काम मी करेन. देविका मात्र शांत असते, ती काहीच बोलत नसते. तेवढ्या सुधाकरराव मोठ्याने बोलतात, चला आता झोपायला जा. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोल, पंकज तू माझ्या रूम मध्ये यायचं नाहीस, आजपासून तुझा आणि माझा संबंध संपलाय. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका अगं असं काय करतेस तू, अगं असं प्लीज अंतर देऊ नकोस ना मला. तेव्हा देविका म्हणते, पंकज मी सांगितलंय ना मला तुझ्याशी बोलायचं नाही म्हणून, आणि मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित देविकाकडे बघत असतो, देविका तिथून उठून गेलेली असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. मीरा स्वतःशीच बोलते, या पंकजचं वागणं जाऊ देत, पण बिचाऱ्या त्या देविकाची काय चूक, मान्य आहे ती येता जाता मला टोमणे मारत असते, यांचा अपमान करत असते, पण कितीही काही झालं तरी पंकजवरती तिचं प्रेम होतं. खरं सांगायचं तर तिचा विश्वास होता आणि त्या विश्वासाला पंकजने तडा दिला. आता मलाच कळत नाहीये की काय करावं ते. तेवढ्यात इकडे निरूपा देविकाच्या रूममध्ये जाते. निरूपा देविकाला म्हणते, देविका अगं असं काय करतेस, देविका नवरा आहे तो तुझा, तू त्याच्याशी नीट वाग, नीट बोल. तेव्हा देविका म्हणते, बस झालं आई, मला नाही तुम्ही सांगायचं मी कोणाशी नीट वागायचं आणि कोणाशी नाही ते. आणि आई तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका, तुमच्यामुळे हे सर्व घडतंय, तुम्ही हे सर्व घडवून आणलं. तुम्ही जर का तेव्हाच मला सांगितलं असतं तर पंकजला नोकरी शोधण्यासाठी मी स्वतः मदत केली असती, पण आई तुम्ही मला फसवलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका गं ऐकून तरी घेशील का, अगं मी खरंच सांगते, मी कोणालाही फसवलेलं नाही. देविका तू का समजून घेत नाहीयेस? तेव्हा लगेच देविका बोलते, मला काही समजून घ्यायचं नाही. आणि आई खरं सांगू का, तुम्ही त्या पंकजची बाजू घेऊन माझ्याशी बोलायला येऊ नका, कारण जेवढा माझा राग त्या पंकजवर आहे ना तेवढाच माझा राग तुमच्यावरती आहे.
तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मी काय करू तेच मला कळत नाही, पण मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. आता मात्र मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला, त्रास. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो. शेवटी देविका त्याला मोठ्याने बोलते, आत्ताच्या आत्ता तू चालतं पड. तुला काय वाटलं तू तुझ्या मम्माला पाठवशील आणि मी तुला माफ करेन? तर तसं होणार नाहीये पंकज. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि पंकज, मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तुझं थोबाड घे आणि इथनं चालतं पड. असं बोलताच पंकज चांगलाच चिडलेला असतो. पंकजला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, मला माहिती आहे तुम्ही सगळेजण माझा रागराग करताय, पण प्लीज समजून घ्या ना, प्लीज. तेव्हा लगेच निरूपाचा देविका हात धरते आणि निरूपाला फरफटत फरफटत बेडरूममधून बाहेर ढकलते. तेव्हा निरूपा बाहेर तोंडावरती पडलेली असते. त्यावेळेला मीरा निरूपाला सावरते आणि म्हणते, देविका काय चाललंय तुझं? देविका मला माहिती आहे तुला खूप राग आलाय, पण देविका तू असं का वागतेस? देविका जरा समजून घे. तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ मीरा, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला या विषयावर अजिबात काहीही बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा तू आता गप्प बस. यांनी माझी फसवणूक केली आणि या बाईला मी सोडणार नाही आहे. मला या बाईशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला देविकाकडून जे काही ऐकावं लागलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.